तू मध्ये मध्ये डिस्टर्ब करते, झाला व्हिडिओचा हे झाला.
कशाला?
मित्रांनो आपण आता पोहोचलोय भातगाव पूल. मित्रांनो हा आहे वॉटरफॉल. काय म्हणता मावशी? अरे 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 अरे. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, Kokani Dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो मी निघालो आता राजापूरला. वाजले आहेत सकाळचे आठ, <clears throat> ॲक्च्युली पहाट सकाळीच निघायचं होतं सहा वाजता, पण काल रात्री साडेतीन वाजले, म्हणजे आरती वगैरे घेईपर्यंत, बाळ डान्स वगैरे घेईपर्यंत, बाळनाच वगैरे, कारण की आज दीड दिवसाचे गणपती जाणार, त्यासाठी उशीर झाला, म्हणून सकाळी उठायला देखील उशीर झाला. तर आता आम्ही निघतोय राजापूरला. प्रवास आपण करणार आहोत आबलोली मार्गे भातगाव पूल. हायवेने नाही जाणार आहोत आपण, कारण की हायवेने जर गेलो तर टोटल राजापूर आडिवरे हे आहे कमीत कमी दीडशे किलोमीटर तळवलीपासून. आणि जर आपण शॉर्टकटने गेलो आबलोली मार्गे, तिकडनं एकशे दहा किलोमीटर या एकशे पंधरा किलोमीटर होतं, आपले चाळीस किलोमीटर वाचतात. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ मी घेत नाही आहे आणि आपण ज्या मार्गाने जाणार आहोत त्या मार्गाने सुं निसर्ग इतका सुंदर आहे, तुम्हाला अनुभवायला भेटेलच या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मित्रांनो, आजचा आपण प्रवास सुरू करूया राजापूर आडिवरे. तर तुमचा जास्त वेळ मी घेत नाही आहे, आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आणि माझ्यासोबत असणाऱ्या मित्रांनो बायको, आम्ही दोघात प्रवास करणार आहोत. मेन म्हणजे माझ्या सासरी चाललो आहे मी. आपण आता पोचलो आहे भातगाव पूल ह्या ठिकाणी आणि इकडचा जो निसर्ग आहे एक नंबर आहे मित्रांनो, जबरदस्त निसर्ग आहे. बघा तुम्ही इकडचा निसर्ग कसा आहे तो. सोबत बायको आहे, तयारी चालली आहे.
जाण्याची. मम्मी खूप छान.
कसं वाटलं बाबू इकडचा निसर्ग?
पहिले पण आलो आपण.
खूप छान. पण आजचा कसा पावसामध्ये आपण आलोय ना, कसा क्लायमेट आहे इकडचा, कोकणातला निसर्ग.
खूप छान वाटतंय. या कोकणात, पण कोकणाला कोकणासारखंच ठेवा.
<laughs> हा
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मित्रांनो, त्या ठिकाणी पाऊस पडतोय थोडाफार, कारण की तिकडे काळे ढग आहेत आणि तिकडे पाऊस पडतोय. इकडनं दिसतोय पण गोप्रोमध्ये झूम करता येणार नाही. आणि ह्या साईडला बघा पाऊसच नाही आहे अजिबात. आणि ह्या साईडला ढग बघा एकदम क्लिअर आहेत आणि खूप छान असा निसर्ग आहे इकडचा. तर चला आता इकडनं डायरेक्ट रत्नागिरीला जायचं आहे. एक्कावन्न किलोमीटर आहे भातगाव पूलपासून रत्नागिरी. तर चला प्रवास करूया रत्नागिरीचा.
एकावन्न.
हां किती? मग एकावन्नच बोललो मी.
एकावन्न.
तू मध्ये मध्ये डिस्टर्ब करते, झाला व्हिडिओचा हे झाला.
कशाला?
तर मित्रांनो आपण आलोय आता रत्नागिरीला आणि रत्नागिरीच्या राजाचं आपण आता दर्शन घेऊया. आणि ज्या निवळी फाट्यावरून आपण राईट मारला तो डायरेक्ट रत्नागिरी मारुती मंदिरच्या इथे बाहेर पडतो आणि रत्नागिरीचा राजा आहे. तर आपण त्याचं आता दर्शन घेऊया आणि मग भगवती बंदरला जायचं आहे मावशीकडे. मावशीच्या घरी गणपती बाप्पा आहे, त्यांचं दर्शन घेऊया. त्याच्यानंतर मग डायरेक्ट आडिवरे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
रत्नागिरी घे. कशी आहे गरम गरम?
मस्त आहे, खूप गरम आहे.
<laughs>
खाऊन का झाल्यावर खातो.
तर मित्रांनो आपण पोचलो पोचलोय रत्नागिरीला आणि भजी खातोय मी इकडे. आणि रत्नागिरीला मी जेव्हा पण येतो इकडे येऊन भजी खातोच मी. आणि रत्नागिरीला आला आलो की भजी खाल्ल्याशिवाय मी जात नाही. काय ग,
हो, खूप छान असते. त्यांचं नाव काय? तुमच्या शॉपचं नाव काय?
तुमच्या दुकानाचं नाव काय?
सोमबाई.
हा, सोमबाई.
सोमबाई सोमबाई.
सोंबा.
सोमबाई दुकानाचं नाव आहे मित्रांनो. आणि बराबर भारत बेकरी याच्या अपोजिट साईडला आहे. तुम्ही या इकडे टेस्ट करा, एक नंबर आहे भजी, कांदा भजी. कांदा भजी काय वडापाव वगैरे तुम्ही काही घ्या, कटलेस वगैरे, एक नंबर टेस्ट आहे. मावशीला आपल्याला सरप्राईज द्यायचंय. काय म्हणता मावशी?
कशी आहे
हो काका.
हा, शूटिंग कर.
हो.
दीक्षा? कुठे आहे? काय आहे?
कार्यक्रम.
<laughs>
तोंडात नाश्ता केला
दीक्षा कुठे आहे?
दीक्षा कुठे आहे?
कार्यक्रमला गेले.
कार्यक्रमाला गेले.
कधी येणार? चला
तर मित्रांनो आपण पोहोचले मावशीकडे.
बसते.
गणपतीचं दर्शन घेऊन, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपल्याला निघायचं आहे नंतर आडिवऱ्यामध्ये.
मी आहे मागे पडशील.
हो हम्म, चला.
एक व्हिडिओ बनव तुझा तिथे. खायचं ना पटकन काढून या.
हा चला बाय.
ही गाडी ना इथे.
ठीक आहे, तिथे सावलीत लावली. हा बोले ते इथे, म्हटलं लाव तिथे सावलीत, कोण काय बोलत नाही.
नाही इकडे नका.
चला.
हा ये.
आता असं नाही का? बापू? ठेवला कुठे?
चला काका.
त्या कपडे ठेवला.
ह्याच्यात कपडे ठेवले, भिजले असते ना,
हा डिक्कीत कपडे ठेवले.
हा हा बरं.
ते रेनकोट ठेवलेला. कशाला दहा वस्ती आणायची उगाच कशाला.
चल बस.
आणि काय तिकडे तिकडे कपडे असतील मम्मीकडे.
सकाळी उद्या लगेच निघणार ना, उद्या सकाळी लगेच निघणार मी.
हम्म. कधी पण नाही एक्स्ट्रा एक जण दोघांचा ड्रेस ठेवायचा तिकडे.
हा दोघांचा ड्रेस असतात एक्स्ट्रा.
आडीवर तिकडनं येतो ना तर बस काय मी पण नाही बसकी.
हम्म.
मी आज साडी पण नाही.
चला आता,
चला काका बाय बाय.
आता ते
चला.
आता कधी भेटू?
साडी नेसायला दोन मॅक्शाच घेतल्या मी गणपतीच्या.
हम्म.
हं, ही एक घेतली आणि दुसरी.
मम्मीने पण मॅक्साच घेतला, साडी नाही घेतली, हलत नाही काय नाही.
दोनच पाचशे रुप पाचशे रुपये दोन होते.
चला बाय मावशी,
चला बाय
शेर लागला होता ना.
व्हिडिओ चालू आहे. चला बाय.
हा अजिबात केस पण. हा बाय.
हा <laughs>
बाय
बाय टाटा.
चला टाटा, काळजी घ्या तब्येतीची.
हा हा बाय.
हा चला बाय बाय दीक्षा.
बाय, काळजी घे, बाय.
तर मित्रांनो फायनली आपण आलो आहोत आडिवरेमध्ये, एंटर केलेला आहे. तर मित्रांनो फायनली आपण पोचलोय राजापूर आडिवरे, माझ्या सासरवाडीमध्ये. आणि माझ्या सासरवाडीच्या घरातला गणपती बाप्पा माझ्या पाठीमागे आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. बाबांनी एक नंबर डेकोरेशन केलं आहे, स्वीट अँड सिम्पल डेकोरेशन. आणि मूर्ती पण एकदम छान, एकदम सुंदर आहे. मित्रांनो पोचायला मला चार वाजले, कारण की रत्नागिरीला आपण बारा वाजताच पोचलो होतो आणि तिकडे जेवलो वगैरे मावशीकडे. त्याच्यानंतर आम्ही अडीच वाजता निघालो,
लाईट लावून
चार वाजता इकडे पोचलो आडिवऱ्यामध्ये. आता मामाच्या घरी जायचं आहे वरती, तिकडे पाया वगैरे पडून मग नंतर घरी यायचं आहे. तर आता आम्ही निघतोय मामाकडे, आणि तिकडे फुल धमाल मस्ती असणार आहे. तर चला जाऊया आता मामाकडे. तर मित्रांनो आपण आलो आता वरती मामाकडे, मामाच्या घरी आलोय. पहिला सगळ्यात धावत अंगावरती येणार मोती.
हो शिंदे,
हो कोण ऐकय? मोती कुठं? मोती?
जीजू आले, जीजू आले, जीजू कुठे, जीजू कुठे? आणखी नाही द्या तुम्ही खायला. का आणलंस खायला?
अरे कोणतरी नवीन आहे.
आपण उद्या पाणी. कोणतरी नवीन आहे.
हा
तिच्या आईला पहिल्या बहिणीला भेटायची. जिजू आहे. सगळ्यात आले जीजू बहिणीला सांगायला इकडे आली ती.
हा
जीजू अरे तुझा भूत कशा आहात तुम्ही?
हाय, मस्त एकदम मजेत. हो
बरं झाले पाच सहा.
काय म्हणताय मामी?
मी आलो तुला मोती.
हा ब इथे कोण आहे? कुठे आहे? खोल जरा.
हा आणि
हा बरोबर.
ए
बापरे, हा अंगावर यायचा.
ये
जा आधी त्याला भेट, भेट, भेट त्याला.
अरे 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 का पप्पी घ्यायची का तुला माझी आता? अरे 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 अरे
हो हो. ये माझ्यावर नको.
मी कुठे नवीन आहे? मला
अरे घेतला पप्पी, घेतला नाही घेतला ना पप्पी.
त्याला त्याला बांधून का आत का ठेवलेलं आज?
काय अरे जा धावता ना तो.
अरे धावते इकडे तिकडे तो बघितलं.
हा बा खुश झाला, खुश झाला.
आंघोळ करतील ते.
मग
हो अरे बाप रे, अभ्यास हळू. काय मग विशेष?
काय नाही, ते दाखवत असेल मी किती अभ्यास करते.
हा
तिला माहिती आहे आपल्या यायचा टाइम आहे, अभ्यास करून दाखवूया जरासा.
पाणी बी नाही.
न नको नको. काय म्हणताय मामी?
काय म्हणू कशी
मामी तुम्ही इथे उजाडामध्ये या. हा या या उजाडात या, नाही तर मी आतमध्ये येतो, तुम्ही जाल तिकडे येतो मी. काय म्हणते, बरे आहात ना? हा अरे मामी लाजतायत. अरे बापरे, बघा ब्लॉग चालू तर लगेच मेकअप सुरू. अरे हो हो,
टिकली शकते.
अरे मेकअप मेकअप कशाला करायला पाहिजे धनू?
कुत्र्याने कुत्र्या घेऊन जावा.
काय ग,
बाजूच राहा. टिकली कुठे गेली?
तो बघ काय काय करतो तो, नाचत आहे हो.
शाळेत जाऊ नकोस.
बसा. ए चल खाली. अरे
त्याचं मग काय चाललं? तो अंगावर येतो असा पूर्ण.
अरे तो म्हणून मला भीती वाटते.
जाऊ दे, तो धीरजला भेटलाय आता.
हे कोणतरी नवीन आहे ना?
मामा कुठे आहे?
हा
कोण नवीन नाहीये, फक्त खूप वर्षानंतर गणपतीला आलाय.
एक मामा भेटला खाली, एक कुठे आहे?
एक मामा फिरायला गेलो आहे.
फिरतायत.
संतोष मामा कुठे आहे?
हे सदा कुठे आहे?
खाली गावकऱ्यांकडे ते सांगता एक मामा फिरायला गेलाय.
गावकऱ्यांकडे गेलेत.
चला पाय पडूया.
ये काय कर.
पाय पडतो थांब आधी आल्या आल्या.
चल चल पाया पडून घेऊया.
जीजू पाया पडून घ्या.
हे घे बाकीचं.
काय म्हणताय? चाकरमणी आले मुंबईवरून. हा
हा आता इथे बसू दे.
होय.
काय म्हणताय मामा?
हे काय घेतलं? बारका घेतलाय.
हे ओम्या कोणती बांधू याच्यातली?
हम्म
आधीच सांगते, माझा जीव
पप्पा
मामा कधी आलात मुंबईवरून?
अरे झाले दोन दिवस.
आणि कसं वाटतंय गावी येऊन?
ही बांधू.
अरे बरोबर ना, मजा नाही. पाण्यात पोहायला जायचं, बाकी काय ना आपल्याला.
हा मग जाऊया चला,
पाणीच नाही
हा चल उडी मार, उद्या सकाळी जाऊया, आता नको, आता थंडी लागेल.
जाऊया चला आता. उद्या सकाळी निघणार मी.
का?
जाऊया रे.
हा उद्या जाणार हो माझ्या
राहा ना
गावी जायचं रे.
इकडे.
एक दोन दिवस राहा.
हो रे, मग तिकडे गणपती कोण करणार मग?
गावी जर पर्यंत का गेला बरा वाटतं जरा आंघोळ करायला फर्स्ट क्लास.
हम्म चला जाऊया मग आता.
दिसत तुम्ही तुम्ही डुबून.
चल चल बिंदास चल, आता उडी मारूया चल. ह्याला डुबव पहिला पहिला, ह्याला डुबवाच पाहिजे.
त्यांना डुबवलं. सुंदर मनमाली पंचानन मनमोहन मुकुट सुखकारी शतकोटी फेरी जवाचे उच्चारी रघुटी राम जाता अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी शंकर आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझी.
मग तू इकडे आलं मध्ये लक्ष दे. देव जय देव.
डोळ्याला पाहिजे त्वमेव
त्वमेव अनंत पूजन भावे नमः.
देवा.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव.